नमस्कार, मी माधुरी बर्वे गझल मंथनसाठी श्रावणावरची एक गझल सादर करीत आहे. इंद्रधनूचे रंग घेऊन नटला श्रावण, इंद्रधनूचे रंग घेऊन नटला श्रावण, तना मनाला करीत गंधित फुलला श्रावण, तना मनाला करीत गंधित फुलला श्रावण. हिरवळ फुलवत जागो जागी धरतीवरती, हिरवळ फुलवत जागो जागी धरतीवरती, प्रसन्नतेचा सुगंध वाटत खुलला श्रावण, प्रसन्नतेचा सुगंध वाटत खुलला श्रावण. झोपाळ्यावर मन हिंदोळत होते तेव्हा, झोपाळ्यावर मन हिंदोळत होते तेव्हा, आठवणींच्या धाग्यामध्ये लपला श्रावण, आठवणींच्या धाग्यामध्ये लपला श्रावण. आनंदाची करीत उधळण सभोवताली, आनंदाची करीत उधळण सभोवताली, स्त्रोत होऊन उत्साहाचा हसला श्रावण, स्त्रोत होऊन उत्साहाचा हसला श्रावण. प्रीतभावना जागी होता हृदयामध्ये, प्रीतभावना जागी होता हृदयामध्ये, हलक्या श्रावण सरीमध्येच भिजला श्रावण, हलक्या श्रावण सरीमध्येच भिजला श्रावण. धन्यवाद.